अमरावतीत शिंदेसेनेचे जोरदार शक्तिप्रदर्शन, लोकल निवडणुकांची तयारी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नामदार सामंत, नामदार शिरसाट, नामदार राठोड आणि नामदार जयस्वाल यांची उपस्थिती. अगोदर मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी या काळात एकदाही अमरावतीत शिवसेनेचा जाहीर मेळावा घेतला नाही. मात्र गुरुवारी आयोजित संवाद मेळाव्यातून त्यांनी जोरदार शक्तिप्रदर्शन करीत उदय सामंत, संजय शिरसाट, संजय राठोड व आशिष जयस्वाल या चार मंत्र्यांना उपस्थित राहण्यास भाग पाडलं. त्यामुळे येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका शिंदेसेना ताकदीने लढवणार असल्याचे हे संकेत दिसत आहेत. एवढेच नव्हे तर उद्धव सेनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश करून जोरका झटका धीरेसे दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणावर निकाल देताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा संवाद मेळावा महत्त्वपूर्ण ठरला आहे. मेळाव्यात शिवसैनिकांशी संवाद साधताना आगामी लोकल निवडणुका केंद्रित केल्या गेल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्णय, कामांचा झंझावात, लाडकी बहीण लाडका भाऊ, शेतकऱ्यांच्या योजना घराघरात पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले.
आणि म्हणून येणाऱ्या आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. नेत्यांच्या निवडणुका झाल्यात, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना नेत्यांनी माझ्या सकट सज्ज व्हायला पाहिजे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील आपला महायुतीचा भगवा झेंडा डौलाने आपल्याला फडकवला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी कामाला लागा.